गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
अचलपूर तालुक्यातील लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ देण्यात यावा याकरता अचलपूर पंचायत समितीच्या वतीने विशेष अभियान प्रारंभ करण्यात आले आहे. या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन गटविकास अधिकारी यांनी घेतले असून लाभार्थ्यांनी तात्काळ आपले दस्तावेज एकतीस डिसेंबरच्या पूर्वी दाखल करणे गरजेचे झाले आहे.
प्रत्येकाचं स्वप्न असते की आपलं हक्काचं घर झालं पाहिजे आणि त्याच हक्काच्या घरासाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून घरकुलाच्या विविध योजना राबवल्या जात आहेत. अचलपूर तालुक्यात प्रत्येक लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ व्हावा यासाठी आज अचलपूर पंचायत समितीच्या सभागृहात गटविकास अधिकारी यांनी विशेष आढावा बैठक घेत घरकुल योजना अचलपूर तालुक्यात कार्यान्वित व्हावी याकरता ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी आणि संबंधितांना सूचना केल्या आहेत. एकंदरीत ही घरकुलाच्या योजनेच्या अनुषंगाने ग्रामीण भागात अनेक मतमतांतर आहेत. या योजनेसाठी कुठले दस्तावेज पाहिजेत आणि कुठले दस्तावेज नको आहेत याची माहिती नसल्याने संभ्रम होतो आणि त्यामुळे अनेक अडचणी निर्माण होतात. नेमका घरकुल योजनेसाठी कुठले दस्तावेज आणि कुठल्या लाभार्थ्याची निवड केल्या जाणार आहे याबाबत आपण थेट गटविकास अधिकारी यांनी काय नियोजन केलं आणि त्यांच्या काय सूचना आहेत ते जाणून घेऊ.
नमस्कार, मी गटविकास अधिकारी पंचायत समिती अचलपूर. प्रधानमंत्री आवास योजना ही एक योजना केंद्राची आहे, घरकुलासाठी आहे. राज्याच्या ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये श शबरीची योजना आहे, रमाई घरकुल योजना आहे आणि यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत याच्या माध्यमाने राज्याच्या योजना घरकुलासाठी चालतात. त्यापैकी प्रधानमंत्री आवास योजना ही जी योजना आहे याच्यामध्ये दोन हजार अकराच्या सर्वेमध्ये ज्या लोकांची रजिस्ट रजिस्टर किंवा नोंदणी ब यादीत झालेली आहे, म्हणजे तो घरकुल पात्र लाभार्थी हा ब यादीत असणं गरजेचं आहे. जर तो ब यादीत असेल तर त्याला घरकुल निश्चितच मिळालं जातं. आता सध्या आमच्याकडे दोन हजार आठशे त्र्याऐंशी एवढं घरकुलाचं टार्गेट उपलब्ध झालेलं आहे. यामध्ये एस सीचे पूर्ण घरकुलं पूर्ण होतात, एस सी कॅटेगरीतले, एस टी कॅटेगरीतले सुद्धा घरकुल पूर्ण होतात. ओ बी अल्पसंख्याकामध्ये आपल्याकडे पूर्ण टार्गेट झालेलं आहे आणि ओबीसी ओपनमध्ये आपल्याकडे आता जे काही टार्गेट आहे याच्यामध्ये एकही लाभार्थी आता वंचित राहू शकत नाही, एवढे घरकुल आपल्याला मंजूर झालेले आहेत. मात्र यामध्ये जे काही कागदपत्र पत्राची जी काही पूर्तता करायची आहे त्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला त्या घरकुलासाठी त्या जागेचा नमुना आठ अ असणं, त्या नमुना आठ त्याच्या स्वतःच्या नावाचा असणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर त्याचं आधार कार्ड, त्याच्यानंतर त्याचं जॉब कार्ड आणि रेशन कार्ड इतकं जरी असलं तरी त्यावर त्याची नोंदणी केल्या जाते आणि त्याला आम्ही पहिला हप्ता देऊन कामकाज सुरू करण्यासाठी मदत करू शकतो. जर संबंधित लाभार्थ्याकडे त्याचं नाव ब यादीत आहे परंतु त्याच्याकडे जागा नाही आहे, त्याच्या वडिलाकडे जागा आहे, भावाकडे जागा आहे, आत्याकडे जागा आहे, असा रक्तातला कुठल्याही कुटुंबातला जर एखादा व्यक्ती असेल की ज्याच्याकडे जागा नाही पण त्याच्या कुटुंबातल्या नात्याकडे जागा आहे, त्या तो ट्रान्सफर करण्यासाठी दोनशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर रजिस्टर ऑफिस ऑफिसमध्ये जाऊन त्यांनी ते आपल्या नावावर करून घ्यायची. घरकुलासाठी फक्त तीनशे स्क्वेअर फूट जागा आपल्याला पाहिजे, तेवढी जागा जर त्यांनी आपल्या स्वतःच्या नावावर जर करून आणली तर ग्रामपंचायतमध्ये त्याची नोंद घेतल्या जाईल आणि त्यांना नमुना आठ दिल्या जाईल. ही योजना ट्रान्सफर करण्याची योजना फक्त दोनशे रुपयामध्ये एकतीस डिसेंबरपर्यंतच सुरू आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे किंवा आव्हान आहे की या या योजनेचा त्यांनी फायदा घ्यावा आणि स्वतःच्या नावावर घरकुलासाठी जागा करून घरकुल पूर्ण करून घ्यावं. त्यानंतर जर एखाद्याकडे जागाच नसेल परंतु त्याचं नाव घरकुल यादीमध्ये आलेलं आहे, ब यादीमध्ये, पण त्याच्याकडे जागाच नाही आहे, अशा व्यक्तीसाठी पंडित दीनदयाल योजनेअंतर्गत त्याला पन्नास हजार रुपयाची मदत देऊन घर जागा घेण्यासाठी त्याला मदत करता येतं. अशा तऱ्हेनं वेगवेगळ्या योजना किंवा लाभ देऊन त्याचं घरकुल पूर्ण कर पूर्ण करण्यासाठी माझी सगळी ग्रामसेवक मंडळी, ग्रामविकास अधिकारी मंडळी, पंचायत अधिकारी आणि इतर सगळी मंडळी आम्ही सगळी कटिबद्ध आहोत, त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. माझी सर्वांना जे ब मध्ये आहेत असे घरकुल लाभार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी त्यांची कुठलीही अडचण असेल तर माझ्या या चारही जी काही मंडळी आहेत, ग्रामविकास अधिकारी असेल, सचिव असेल किंवा पंचायतचे विस्तार अधिकारी असेल किंवा गट विकास अधिकारी असेल, कोणाशी संपर्क जर साधला तर त्यांच्या अडचणी दूर करून त्याला घरकुल पूर्ण करून देण्यासाठी मदत करतील.
अचलपूर तालुक्यातील अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती असतील किंवा ओबीसी असतील अशा सर्वच प्रभागातील जे लाभार्थ्यांनी या घरकुलासाठी अर्ज दाखल केला आहे किंवा लाभ घेऊ इच्छितात अशा लोकांना दोन हजार पेक्षा जास्त घरकुल तालुक्यासाठी उपलब्ध असल्याने त्याचा लाभ निश्चितच दिला जाणार आहे. घरकुल योजनेच्या अनुषंगाने संबंधित ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी यांना सूचना देण्यात आल्या असून अचलपूर पंचायत समितीच्या कार्यालयात घरकुलासंबंधी एक कक्षही, मार्गदर्शन कर कक्षही उघडण्याचं गटविकास अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. अचलपूर तालुक्यातील या घरकुलांचा लाभ इतर जिल्ह्यांपेक्षा सर्व लाभार्थ्यांना मिळावा याचं नियोजन पंचायत समितीनं करण्यात आलं असलं तरी आणखीन घरकुलांच्या संदर्भात अनेक लोकांच्या जागेच्या समस्या आहेत किंवा स्टॅम्प संदर्भातल्या समस्या आहेत, ते ग्रामसेवकाकडे स्टॅम्प घेऊन पोहोचत आहेत. त्या नेमकं त्यांनी त्या जो मुद्रांक जो शुल्क आहे आणि दोनशे रुपयाचा जो मुद्रांक शुल्क आहे ती प्रक्रिया कोणाकडून घ्यायची याची सविस्तर माहिती आपण बीडीओ साहेबांकडून जाणून घेऊ.
रक्ताच्या नात्यातील जे काही ट्रान्सफर किंवा जागा बदल करून घेण्याचा असेल, परंतु तो रक्ताच्या नात्यातला व्यक्ती असायला पाहिजे. वडील असेल, भाऊ असेल, मावशी, आत्या वगैरे असे जे काही असतील, काका वगैरे, तर असा रक्ताच्या नात्यातील जर कोणी व्यक्ती असेल त्यांच्याकडे जागा आहे, परंतु ज्याच्याकडे घरकुल मंजूर आहे पण जागा नाही, अशा लोकांसाठी एक एक चांगली योजना आहे. त्यांनी दोनशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर बक्षीसपत्र केलं म्हणून रजिस्ट्रार ऑफिसमध्ये जायचं आहे. रजिस्ट्रार ऑफिसमध्ये गेल्यानंतर तिथं त्यांनी आपली नोंदणी करायची, म्हणजे त्यांना सांगायचं आहे की मला माझी ही जी पाचशे स्क्वेअर फूट जागा आहे यांच्या नावानं बक्षीसपत्र मला क करायचे आहे संबंधिताच्या नावावर. त्यासाठी त्यांनी दोनशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आपलं सगळी माहिती द्यायची आहे, हमीपत्र द्यायचं आहे. या दोनशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरच रजिस्ट्रार ऑफिसरला शासनाकडून सूचना देण्यात आलेल्या आहेत. इवन तसा शासन निर्णयसुद्धा निघालेला आहे की यांनी दोनशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरच कुठलेही मुद्रांक शुल्क न घेता, पूर्वी एक टक्का मुद्रांक शुल्क घेतला जात होता, तो कुठलाही न घेता त्यांना या दोनशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरच जागेची रजिस्ट्री करून द्यायची आहे. ती रजिस्ट्रारची प्रत आमच्या ग्राम सचिवाला जर दिली तर ते त्यांचा नमुना आठवर नोंद करून घेतात. ही योजना फक्त एकतीस डिसेंबरपर्यंतच आहे. त्यानंतर मात्र पुन्हा एक टक्का शुल्क तुम्हाला रजिस्ट्रीसाठी द्यावे लागेल.
अचलपूर तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांनी एकतीस डिसेंबरच्या अगोदरच आपली सर्व दस्तावेजांची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, जेणेकरून या घरकुल योजनेचा लाभ घेता येईल. मोनू सुडेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, परतवाडा.